सकाळी इतका हेवी नाश्ता केल्यामुळे मी दुपारचं जेवण स्किप केलं आणि संध्याकाळी मस्त असा आले टाकून चहा बनवला. ज्ञानूला फार आवडतो माझ्या हातचा असा आले टाकलेला चहा आणि तिला खारी आवडते आणि मला टोस्ट आवडतो, तो पण रव्याचा बनलेला असलेला. मी मैदा नाही खात, त्यामुळे ती खाती मैदा वगैरे सगळं खाते ती. <laughs> हे मी खात होते टोस्ट आणि चहा आणि ती खात होती तिचं तिचं चहा आणि खारी. नंतरने मी फक्त चहा पिले, एकच टोस्ट खाल्ला मी. मला असं छान वाटतं चहा प्यायला नुसता. परत मी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. डाळ लावत होते मी. आम्ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशी मिक्स लावतो. मी पहिली डाळ वगैरे काढून घेतली आणि दूध तसंच गरम करत होते सोबत. ही बघा एवढीशी डाळ आणि यामध्ये मुगाची पण डाळ मिक्स करते. टोमॅटो वगैरे धुवून घेतले, डाळ वगैरे धुवून घेतली आणि कुकर लावून दिला. नंतर मी मस्त अशी वरण बनवून घेतलं. आमच्या दादाला खूप आवडतं हे वरण मिक्स डाळींचं. तो फक्त तुरीच्या डाळीचं केलं तर नाही खात. ही इतके सारे भांडे मामींनी घासलेले. मी खात होते वरण भात. या सर्वांनी खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.